वोट कर नाशिककर.
नमस्कार, मी किरण शरदराव भालेराव. दीपावली आता संपली आहे, परंतु अतिशय महत्त्वाचा उत्सव येऊ घातलाय, तो म्हणजे विधानसभा निवडणूक 2024. आपल्याला मतदान हे करायचं आहे. मतदान करण्यासाठी ही जनजागृती आमच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचते, परंतु मतदान हे आपलं मूलभूत कर्तव्य नसून तर फार महत्त्वाचं आपला हक्क पण आहे. त्याच्यामुळे मतदान नक्की करावं. आपण घर बसल्या वोटर्स हेल्पलाईन ॲपच्या माध्यमातून आपलं पोलिंग स्टेशन घर बसल्या शोधू शकता. म्हणजे याचा फायदा आपले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना होईल, महिलांना होईल. आपलं मतदान केंद्र शोधण्यामध्ये आपला वेळ जाणार नाही आणि वेळेत आपलं मतदान होईल. मतदान नक्की करा. लोकशाहीची कासधर, वोट कर नाशिककर. दिनांक 20 नोव्हेंबर 2024ला आपण मतदान केल्यानंतर आपण काय करायचंय, आपला एक सेल्फी काढायचा छानपैकी आणि तो सेल्फी my_nmc आणि DO Nashik या आमच्या सोशल हँडल्सवर टॅग करून पोस्ट करायचा आहे. Thank you.
वोट कर नाशिककर, वोट कर नाशिककर, वोट कर नाशिककर.